नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची मोठी घोषणा. होय, एक ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. पहिल्यांदाच बत्तीस लाखाहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ. होय, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी या ठिकाणी बत्तीस लाख सदुसष्ट हजार दोनशे पंचवीस लाभार्थ्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर स्वयंचलित अवजारे, reaper, reaper cum binder, power weeder, engine operator, tractor चलित अवजारे, rotavator, P T O operator weeder, raised bed planter, पलटी नांगर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र, thresher, multicrop thresher, cotton threader, tractor mounted sprayer, त्याच्यानंतर काढणी पश्चात तंत्रज्ञान उपकरणे, mini rice mill, mini dal mill, packing machine, grinder, pulveriser, polisher, cleaner cum grader अशा प्रकारचे अवजारे या लाभार्थी शेतकऱ्यांना आता दिले जाणार आहेत. याच्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.